परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक एक्क्याऐंशी. श्री अण्णा गाडगीळ गोंदावले यांना पत्र. ओम. स्वर्गाश्रम, फाल्गुन शुद्ध पंधरा, शके अठराशे एकोणसत्तर. चिरंजीव अण्णा यास आशीर्वाद. कालच तुझे पत्र येऊन पोहोचले. श्री Samartha कृपेने आम्हा सर्वांची देह प्रकृती उत्तम आहे. तुम्हा सर्वांची खुशाली समजली. चिरंजीव भाऊंची देहस्थिती पूर्वीप्रमाणेच आहे असे तुझ्या पत्रात आढळून आले. ईश्वर कृपेने त्यांची प्रकृती उत्तम बनो. श्री दासबोध वाचित आहेस. जो जे वांछील तो ते लाहो प्राणीमात्र, अशाच इच्छेने श्री Samartha आंनी दासबोध म्हणजेच एक कल्पतरू भक्तांच्या इच्छा पूर्ण होण्यास आपल्या आपल्या अवतार समाप्तीनंतर आपलेच रूप म्हणून सांगून आपल्या Samartha नावाची उज्ज्वल कीर्ती कायम राखण्याकरिता आपल्या सर्व सामर्थ्यानिशी आपल्या पाठीमागे ठेवला आहे. यो यदिच्छति तस्य तत् यम यम कामम धीते तम तम अनेन साधयेत असे मी लिहिले तर सत्याचा जो साभिमान तो जाणावा निरभिमान असेच ठरेल. ग्रंथांचे करावे स्तवन तरी स्तवनाचे काय प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण प्रत्ययो पहावा श्रीराम. सात आठ दिवसांच्या आतच येथून माझे प्रयाण होईल. गिरनारास जाणार आहे. काही दृष्टांत झाल्यामुळे मला तिकडे जावे लागत आहे. तिकडे केव्हा येईन हे आताच सांगता येत नाही. तिकडे गेल्यानंतर मग पहावे. तिथल्या स्थळाचा पूर्वपरिचय नसल्यामुळे पत्ता आताच देता येत नाही. आद्यो रा तत्पदार्थः स्यान्मकारस्त्वं पदार्थवान तयोः संयोजमसीत्यर्थे तत्त्वविदो विदुः. यत्परब्रह्म सर्वात्मा विश्वस्यायतनं महत् सूक्ष्मात् सूक्ष्मतरं नित्यं सत्यमेव त्वमेव तत्. अहं प्रत्ययाचे लक्ष अद्वितीय चित्सूर्यच आहे या निश्चयाने स्वे महिद्विन पूर्णपणे शहाणे हा निवृत्ती मार्गाचा संप्रदाय.
तुझ्या अहंस्फूर्तीला तत्पूर्वील निर्विकल्प सच्चिदानंदाकडे वळवून त्यात लीन करणे म्हणजेच श्री गुरूंचे ध्यान व तत्स्मृतीने अनात्म पदार्थाचा अभिमान न नडू देता विवेकाने राहणे म्हणजेच सद्गुरू सेवा. माझा वियोग कुठे आहे? तुटीवीण भेटी इच्छितसे बाबा, असे हे सद्गुरूंचे दर्शनच भवनिवारक आहे. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम असेच सद्गुरूंचे रूप वर्णिलेले आहे. सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मातो तूची जाण हेची सद्गुरु वचन हृदयी धरावे. सोहम आत्मा स्वानंद घन अजन्मातो तूची जाण हेची सद्गुरु वचन हृदयी धरावे. श्रीराम. इतिशम. सर्वे भद्राणि पश्यन्तु. प्राणीमात्रांचे शुद्ध स्वरूप श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.